ठाण्याचे जनसेवक आमदार संजय खैकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरता मर्यादित न राहता मुलुंड घाटकोपर दादर बदलापूर दिवा डोंबिवली कल्याण पनवेल खोपोलीपर्यंत याची ख्याती पोहोचली आहे या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचे निरसन होत असल्याने आणि शुक्रवारी येत आहेत आजच्या झालेल्या उपक्रमातही आपल्या तक्रारी केळकर यांच्या समोर मांडल्या बऱ्याच स्कीम मधून फसवणूक झालेल्या सदस्यांनी यांची भेट घेतली तसेच आधार कार्ड शाळेतील ऍडमिशन होण्याबाबत फी कमी करणे रेशन कार्ड विषय अग्रीमेंट रजिस्टर नोंदणी करणे कामातील प्रमोशन विषय ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय महानगरपालिकेचे कळवा हॉस्पिटलमधील कंत्राटी पद्धतीने सेवेत असलेल्या कर्मचारी यांना कायम सेवे घेण्याबाबत धर्मवीर आनंदनगर नगर फेज टू येथे रस्त्यावरील पथदिवे विकासकांनी केलेली फसवणूक बाळकुम येथील अवजड वाहन पार्किंग महानगर गॅस जोडणी दिवा येथे अंगणवाडी संख्या महिला पोलिसांची संख्या वाढवणे अनेक विषय आमदार केळकर यांच्या समोर मांडण्यात आले होते त्यातील काही विषय केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवलेले आहेत